नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार अ, वासुदेव काठे बोलतो. आज आपण अ, या ठिकाणी द्राक्ष शेंडे फुटलेले असतात ते काढणं किती गरजेचं असतं त्यासंबंधीची अ, माहिती घेऊया. तर ज्यावेळेस अ, द्राक्ष बागेची आपण टॉपिंग करतो त्याच्यानंतर अ, पावसाळा सुरू होतो आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर अ, पुढे खुडाफूट किंवा ज्याला आपण अ, शेंडे फुटणे म्हणतो हे फुटतात. आणि हे शेंडे जर फार मोठ्या प्रमाणात आपण अ, वाढून दिले तर त्याच्यामुळं काडीला व काडीवर असलेल्या पानांना, जी मालकाडी म्हणून आपण धरलेली असते त्या पानांना सूर्यप्रकाश मिळत नाही आणि सूर्यप्रकाश जर त्याला पुरेसा मिळाला नाही तर अ, घडनिर्मिती अ, करता जो सूर्यप्रकाश आहे तो कमी पडून घडनिर्मितीसुद्धा कमी होते. त्याचबरोबर या नव्या फुटलेल्या शेंड्यांची सावली पानावर पडत असल्यामुळे अ, सूर्यप्रकाश कमी मिळून जो अन्नसाठा व्हायला पाहिजे, जो फळछाटणीनंतर आपल्याला झाडांच्या स्वरूपात बाहेर पडत असतो तो अन्नसाठासुद्धा कमी प्रमाणात होतो. एकतर पावसाळ्यात अ, ढगाळ हवामान असल्यामुळं अ, सूर्यप्रकाश हा पन्नास टक्के किंवा पन्नास टक्केहूनही कमी पडत असतो. आणि त्यातही आपण जर या जुन्या पानांवर शेंडे म्हणजे जुने पानं म्हणजे जे पानं अन्न तयार करायला सक्षम झालेले आहेत अशा पानांवर शेंड्यांनी पुन्हा जर आपण सावली पाडणार असू तर त्या ठिकाणी आपल्याला अ, जो अन्नसाठा होण्याकरता त्यांना सूर्यप्रकाश पाहिजे पानांना, तो न मिळाल्यामुळं आपल्याला याचा फळ छाटणीनंतर मिळणाऱ्या वजनावर अ, घातक परिणाम होतो. त्याचबरोबर नवे फुटणारे जे शेंडे त्याच्यावर करपा येत असतो, त्याच्यावर डावणी येत असतो, त्याच्यावर भुरी येत असते आणि तीच अ, तेच रोग ह्या जुन्या काडीवर किंवा जी फळकाडी म्हणून मालकाडी म्हणून आपण जी धरलेली आहे त्या काडीवर ते रोग पसरत असतात आणि ते पानं अ, लवकर खराब होतात. पानं लवकर खराब झाल्यामुळं त्याला अन्न साठ्या करण्याकरता, अन्न तयार करण्याकरता पुरेसा वेळ मिळायच्या आतच पानं जर खराब झाले तर त्याचाही परिणाम ऑक्टोबर छाटणीत मिळणाऱ्या वजनावर होतो आणि वजनात कमी येते, अ, दर्जा घसरतो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून अ, जे फुटलेले शेंडे ते वेळोवेळी आपण अ, काढून टाकले पाहिजे. एक सहा सात पानं आल्यानंतर शेंडे आपण अ, पुढे वाढून न देता लगेच काढून टाकले पाहिजे. फार तर पुन्हा पुन्हा हे शेंडे फुटू नये म्हणून नवा फुटलेल्या शेंड्याचे दोन पानं ठेवून पुढचा शेंडा जर काढला तर ते दोन पानाच्या पक्वतेत काही अन्नसाठा किंवा काही अ, अतिरिक्त नायट्रोजन आहे तो वापरला जाऊन पुन्हा पुढचा शेंडा थोडा उशिरा फुटतो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण अ, नवे फुटणारे जे शेंडे ते वेळोवेळी काढले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.